अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपण सगळेजण पारायणाला बसलेलो आहोत आणि त्यातच आपल्याला दत्त जयंती मिळत आहे. आता 14 डिसेंबरला पौर्णिमा सुरू होते आणि 15 डिसेंबरला आपल्याला कालनिर्णयमध्ये म्हणजे जे काही आपल्याकडे कॅलेंडर आहे त्याच्यामध्ये दत्तात्रय जयंती दिलेली आहे. सर्वांना प्रश्न पडलेला आहे की ही जी दत्त जयंती आहे ही 14ला की 15ला साजरी करायची आणि उपवास नेमका कोणत्या दिवशी करायचा आहे, पूजा कशी करायची, आपण या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी दत्त महाराजांच्या अनेक सेवा आपण करत आहोत, गुरुचरित्राचे पारायण करत आहोत, त्याचसोबत स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करत आहोत. कोणी कोणी सत्यनारायण सुद्धा करायला घेतलेलं आहे. जे सत्यनारायणाचं व्रत आपण 5, 7, 11, 21, 51, 108 जेवढे आपल्याला हवे आपण तेवढे या मार्गशीर्ष महिन्यापासून सुरुवात करू शकतो. ती देखील सेवा आपण करत आहोत. परंतु बऱ्याच जणांना पारायणाला बसता आलेले नाही आहे. मग त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी तरी नेमकी कोणती सेवा करावी की ज्यामुळे त्यांना पारायण केल्याचं फळ मिळेल, तर ते सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या ठिकाणी बघा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे. आता या ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आपल्या सर्व देवांना, जे आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे देव आहेत, आपले स्वामी समर्थ आहेत, दत्त महाराज आहेत, जर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नसेल तर आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. जर मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर फोटो छान पुसून घ्यायचा आहे, फोटोला अत्तर लावायचा आहे, हार असेल तर हार घालून घ्यायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पंचोपचार पूजा त्या ठिकाणी करायची आहे. आता मूर्ती असेल तर अभिषेक कसा करायचा बघा. या ठिकाणी पंचामृताने तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे स्वामी समर्थांच्या मूर्तीला. जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही तशा पद्धतीने अभिषेक करू शकता. आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये जेवढे तुमच्याकडे देवांच्या मूर्ती आहेत त्या सर्वांना अभिषेक करून आपली रोजची जी नित्यसेवा आहे ती दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला करून घ्यायची आहे. आता ही पूजा झाल्यानंतर दत्त जयंती आहे, आपल्यासाठी दिवाळीपेक्षाही मोठा सण आहे, कारण आपण वर्षातून या दत्त जयंतीची एवढी वाट बघत असतो की हा महिना पूर्ण आपला सेवेचाच असतो. जे काही वर्षभरात आपण मिळवलेलं नाही ते या सप्ताह काळात आपण मिळवत असतो आणि सप्ताह काळामध्ये देखील आपल्याला काही कारणांमुळे सेवा नाही मिळाली करायला तर ती आपण दत्त जयंतीला जी काही कमी राहिलेली आहे ती भरून काढत असतो. म्हणजेच काय, तर ज्या सेवा आपल्याला राहिलेल्या आहे त्या या दिवशी आपल्याला करायच्या असतात. तर आता दत्त जयंतीची पूजा करताना सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या नित्यसेवा झाल्यानंतर, जशी मी आता रोजची पूजा सांगितली ती झाल्यानंतर आपल्या स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती, फोटो जे असेल ते घ्यायचं आहे आणि त्याची पंचोपचार पूजा करून झाल्यानंतर, हार घालून झाल्यानंतर तिथे आपल्याला बसायचं आहे. बसल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आता हे किती वेळेस करायचं आहे, तर तुम्ही 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण एक पाठ तुम्हाला या दत्त जयंतीच्या दिवशी करायचाच आहे. बघा, वर्षातून एकदाच दत्त जयंती येते आणि वर्षातून आपल्याला एकदाच ही संधी मिळत असते, कारण की संधी ही पुन्हा पुन्हा मिळत नसते. त्यामुळे संपूर्ण पारायणाचं फळ मिळवून घेण्यासाठी आपल्याला या दत्त जयंतीच्या दिवशी ही सेवा करायचीच आहे. संपूर्ण पारायण आपल्याला करायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचं एक पारायण या दिवशी करायचं आहे. जर तुम्हाला सकाळी नाही वेळ मिळाला तर दुपारी 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात केव्हाही हे एक पारायण करू शकतात. त्यानंतर आपल्याला दत्त जयंती आहे म्हणून आपल्याला जे गुरुचरित्र आपल्याकडे ग्रंथ आहे त्याचा चौथा अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. आता हा चौथा अध्याय का वाचायचा आहे, तर लक्षात घ्या, या चौथ्या अध्यायामध्ये दत्त जयंतीबद्दल सांगितलेलं आहे, दत्ताचा जन्म झालेला आहे त्या ठिकाणी. मग हे आपल्याला केव्हा वाचायचं आहे, तर बरोबर आपल्याला 12 वाजता हे वाचायचं आहे. या ठिकाणी बघा, दत्ताचा जन्म झालेला आहे 12 नंतर, त्यामुळे आपल्याला हे जे चौथा अध्याय आहे तो आपल्याला 12 वाजता वाचायचा आहे. आणि कुठपर्यंत वाचायचा आहे, तर त्या अध्यायामध्ये 3 बाळे झालेली सांगितलेली आहे. बघा, 3 बाळे झाली असे जिथे सांगितलेले आहे, 3 बाळांचा जन्म झालेला सांगितलेला आहे, त्या ठिकाणापर्यंतच तुम्हाला वाचायचा आहे. हा जो चौथा अध्याय आहे तो तुम्हाला संपूर्ण वाचायचा नाहीये, फक्त आपल्याला 3 बाळे झाली तिथपर्यंतच हा अध्याय वाचायचा आहे. आणि त्यानंतर 12:39 तुम्हाला आरती करायची आहे, तुम्हाला दत्ताची आरती करायची आहे. या ठिकाणी आरती झाल्यानंतर आपली दत्त जयंती साजरा झाल्यासारखीच होते, कारण की दत्त जन्म आहे म्हणून आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे आणि आरती करायची आहे. त्याआधी ज्या मी तुम्हाला सेवा सांगितलेल्या आहे त्या सेवा तुम्हाला करायच्या आहे. आता दत्त जयंतीला नेमकी कोणती सेवा करायची हे तुम्हाला समजलं असेल, पण त्याच सोबत अजून एक सेवा तुम्हाला करायची आहे. औदुंबराचं झाड तुम्हाला माहिती आहे, औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो म्हणजे या दिवशी तुम्हाला एक पाणी घ्यायचं आहे, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. तुम्हाला दूध तुम्ही कच्चंच टाकायचं आहे. हे दूध तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. म्हणजे दूध मिश्रित पाणी जे आहे ते घेऊन जायचं आहे. त्याचसोबत तुमच्याकडे कोणतीही पंती असेल ती पंती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुपाचा दिवा त्याच्यामध्ये बनवून घ्यायचा आहे. आता 2 वाती मिळून एक वात अशी तयार करायची आहे. 2 वातींचा एक दिवा घ्यायचा आहे बनवून आणि तो तूप घ्यायचा आहे तुम्हाला पंतीमध्ये, त्या तुपामध्ये तो दिवा तुम्हाला भिजवून घ्यायचा आहे आणि हे त्या औदुंबराच्या झाडाखाली गेल्यानंतर तुम्हाला तो तिथे प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम काय करायचं आहे, औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्त महाराज वसलेले आहेत असं समजायचं आहे तुम्हाला की तुम्ही साक्षात दत्त महाराजांचीच सेवा करत आहात. कारण की औदुंबराच्या झाडाखाली म्हणजे औदुंबराच्या झाडामध्ये दत्तांचा वास असतो, दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे तुमच्या घराजवळ आसपास किंवा थोडंसं लांब जरी असेल तरी तुम्ही हे पाणी घेऊन जायचं आहे, हा दिवा घेऊन जायचा आहे. बघा, ही खूप खूप मोठी सेवा आहे या दिवशीची. तर या औदुंबराच्या झाडाला तुम्हाला हे पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र आहे तो तुम्हाला कंटिन्युअसली म्हणायचा आहे. आणि तो मंत्र म्हणत म्हणत दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला या औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता या प्रदक्षिणा 11 प्रदक्षिणा, 21, 51 जेवढी इच्छा असेल ना तेवढ्या घालू शकतात, कारण की तेवढ्या प्रदक्षिणा घालताना तुम्ही तेवढ्या वेळेस तो मंत्रसुद्धा म्हणणार आहे आणि दत्त महाराजांना प्रसन्न करणारा हा मंत्र आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत म्हणत आपल्याला या प्रदक्षिणा मारायच्या आहेत झाडाला आणि दत्त महाराजांना हा प्रसन्न करणारा मंत्र आहे. म्हणून लक्षात घ्या की ही सेवा करताना तुम्हाला साक्षात दत्त महाराजांचा दर्शन घडेल. कुणाच्याही रूपात का असेना तुम्हाला दत्त महाराज दर्शन देऊनच जातील आणि हे तुम्हाला लवकरच समजेल. बघा, ज्यावेळेस तुम्ही सेवा करायला घेणार ना, कुठून ना कुठून आपल्याला हा भास होतोच आणि आपल्याला जाणीव देखील होते की आपल्यासोबत जे घडलं आहे किंवा काहीतरी आपल्याला खुश करणारी गोष्ट घडते, काहीतरी आनंदाची गोष्ट घडते ना, त्यावेळेस समजून जा की दत्त महाराजांनी तुम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. औदुंबराच्या झाडाखाली हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता पूजा कशी करायची हे तुम्हाला समजलं असेल, सेवा कोणत्या करायच्या तेही तुम्हाला कळाल्या आणि औदुंबराच्या झाडाखाली जो दिवा लावायचा आहे, जो उपाय या दिवशी करायचा आहे ना, तो देखील तुम्हाला समजलेला आहे. आता या दिवशी पौर्णिमा आहे, तर मग नेमका उपवास कसा करायचा? जे पौर्णिमेला उपवास करतात किंवा दत्तजयंतीचा उपवास आहे तर तो कसा करायचा? तर या ठिकाणी बघा, 14 तारखेला म्हणजे 14 डिसेंबरला पौर्णिमा जी सुरू होते ना ती दुपारच्या 4 वाजून 59 मिनिटांनी सांगितलेली आहे. म्हणजेच काय, तर 5 वाजता, संध्याकाळच्या 5 वाजता पौर्णिमा सुरू होतीये.
मग दुसऱ्या दिवशी जी पौर्णिमा आहे ना, 15 डिसेंबरला दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. आणि आपल्याला जो पौर्णिमेचा उपवास करायचा असतो तर ती पौर्णिमा पहाटेपासून सुरू झालेली असावी, तो उपवास आपल्याला लागू होत असतो. म्हणजे सूर्योदयापूर्वी सुरू झालेली जी पौर्णिमेचा जी वेळ असते ती वेळ असली की आपला उपवास हा घडत असतो. म्हणून आपल्याला 15 डिसेंबरच्या दिवशी उपवास करायचा आहे. दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला 15 डिसेंबरच्या दिवशी करायचा आहे आणि तो 16 डिसेंबरला सकाळी तुम्हाला सोडून द्यायचा आहे. आता दत्त जयंतीच्या उपवासाला नेमकं काय खावं असा जर प्रश्न पडला असेल तर जशी तुम्ही एकादशी करतात, महिन्यातून 2 एकादशी येतात, त्या एकादशीचा उपवास तुम्ही जसं करत असतात ना सेम तसाच तुम्हाला दत्त जयंतीचा उपवास करायचा आहे. एकादशीच्या उपवासाला आपण भगर खातो, रताळी खातो, बटाटे खातो, भगरीचे थालीपीठं, साबुदाण्याची खिचडी हे जे पदार्थ आहे तुम्ही बनवलेले उपवासाचे पापड, वेपर्स, परत दूध किंवा चहा, कॉफी हे पदार्थ, फळं वगैरे तुम्ही सगळं खाऊ शकता एकादशीला. तसंच तुम्हाला दत्त जयंतीला सुद्धा तेवढे सगळे पदार्थ चालणार आहेत, ते तुम्ही खाऊ शकतात. आता या ठिकाणी दत्त जयंतीला तुम्ही काय खाणार, उपवास कसा करणार हे देखील तुम्हाला समजलेलं असेल. आता प्रश्न आला की पौर्णिमा आहे तर मग आपण सत्यनारायण करत असतो, मग सत्यनारायण नेमकं कधी करायचं? तर बघा, 14 तारखेला म्हणजे प्रदोष समयी पौर्णिमा सुरू होते आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी संपत आहे आणि आपण प्रदोष समयी सत्यनारायण करत असतो. मग तुम्ही 14 तारखेला 5 वाजेनंतर जरी सत्यनारायण केलं ना तरीही चालणार आहे. आणि जर काही कारणाने तुम्हाला नाही जमलं, नाही वेळ मिळाला तर मग 15 तारखेला तुम्हाला 2 वाजून 32 मिनिटांच्या आधीच ती पौर्णिमेची पूजा करून घ्यावी लागेल. म्हणजे तुम्ही सकाळी केली तरीही चालणार आहे 15 तारखेला. मग या ठिकाणी जर तुम्हाला प्रदोष समयी करायची असेल तर ती तुम्ही 14 तारखेला संध्याकाळी करू शकता आणि उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी केला तरीही चालणार आहे. जो तुमचा पौर्णिमेचा उपवास आहे तो तुम्ही 15 तारखेला करायचा आहे. या ठिकाणी बघा, आता जे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण ज्यांना करायचं आहे त्यांच्यासाठी सांगते आहे की तुम्ही जर आता सत्यनारायणाची पूजा दर महिन्याची मांडत आहात, ही जी मांडत आहात तुम्ही 15 तारखेला किंवा 14 तारखेला, तर ती तुम्ही कंटिन्युअसली पुढे 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 11 दिवस तुम्हाला करायची असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता. किंवा मग आता तुम्ही तुमचा जर असा प्रश्न असेल की घरामध्ये चौरंगावर पारायण मांडलेलं आहे, मग ही सत्यनारायण पूजा कशी मांडायची किंवा दोन दोन कशा करायच्या, तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर तुम्ही आता देखील करू शकता. किंवा मग तुमचं पारायणाचं उद्यापन झाल्यानंतर तुम्ही सत्यनारायण पुन्हा मांडलं तरी चालेल किंवा हे सत्यनारायण एक दिवसाचं केल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती पूजा उचलली आणि पुन्हा 2-3 दिवसांनी तुम्हाला जर सत्यनारायणाचं व्रत करायचं असेल आणि मग तुम्ही केलं तरीही चालणार आहे. फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्हाला ज्या वेळेप्रमाणे ह्या सेवा करायला जमणार आहे त्या सेवा तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे केल्या तरीही चालणार आहे. फक्त या सेवा मनोभावे करायच्या आहे. कोणतीही मनात शंका न ठेवता, काहीही न मागता या सेवा आपल्याला करायच्या आहे. आपल्याला या सेवेचं फळ 100% मिळणारच आहे. आणि हो, दत्त जयंतीच्या दिवशी नक्की सांगितलेल्या पद्धतीने पूजा करा, सेवा सांगितलेल्या सेवा नक्की करा आणि औदुंबराच्या झाडाखाली तो दिवा एक प्रज्वलित नक्की करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभर म्हणता आला तरी म्हणा किंवा मग आपल्या घरामध्ये यूट्यूबवर लावून दिला तरीही चालणार आहे. या दिवशी घरामध्ये या मंत्राचा आवाज झाला पाहिजे, प्रसन्नता झाली पाहिजे. जितका आपल्या घरामध्ये हा मंत्र चालणार आहे तितकाच प्रभावी मंत्र जो आहे हा आपल्या घरामध्ये त्याचा प्रभाव सोडून जाणार आहे. म्हणजेच काय, घरातली संपूर्ण नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होईल, प्रसन्न वाटेल, तर आजार पण निघून जाईल. सगळ्या गोष्टी या सेवेने घडत असणार आहे, घडणार आहेत. त्याच्यामुळे दत्तजयंतीच्या दिवशी या सेवा नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.